Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मस्त असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. कानातले नाही घातले, कानातले घालायचे. तर आजच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. काल एवढं लेट झालं की व्हिडिओ एडिटच करायला भेट नाही. आज 2 वाजता झोपला, आता 10:45 वाजायला आलेत. गौरांश 12ची शाळा आहे, 11:45ला निघायला लागणार आहे. तर गौरांची आंघोळ वगैरे झाले. आता बाळाला औषध वगैरे देऊन त्याची मालिश, त्याची आंघोळ हे सगळं बाकी. आता मी चहा आणि बिस्किट खाते. आणि काल जे वड्याचं पीठ राहिलेलं, गोडवडे नंदिनी वहिनींनी बनवलेले, तर ते जरा 4-5 गौरांशला डब्याला देते. बघूया खातोय का. नुसतं परतच आणायला लागला, एवढं डोकं फिरते ना माझं. तर त्यांना तर आज संपला नाही तर डब्बा बिब्बा काहीच नाही त्याला. टीव्हीसुद्धा आता कमी करायची आहे, कारण लयच टीव्ही बघायला लागला, त्याच्यामुळं कमी करायची आहे टीव्ही वगैरे. आता रोजचं काहीतरी अभ्यासच बघायला लागेल, तेव्हा तो जरा अभ्यासात घरी आल्यावर अभ्यासच नाही करत बिलकुल. आणि पहिला कसं घ्यायला भेटायचा अभ्यास वगैरे, आता काही नाही. माझं ब्लाऊज शिवायचं आहे. आम्ही आईने आणि मी दोघींनी सेम सेम साड्या घेतलेला, तुम्हाला आठवत असेल तर, ताईंच्या लग्नाच्या वेळेला. तर मग त्याचा ब्लाऊज आईंनी शिवून आणला आहे त्यांचा, माझा शिवायचा अर्धा बाकी आहे. मी अर्धा शिवला, अर्धा शिवायचा बाकी आहे माझा. तर मग आता तो पहिला मी थोडासा शिवून घेणार आहे. बघू दुपारी टाईम भेटला तर, संध्याकाळी तर नाही, कारण संध्याकाळी <clears throat> मला असं वाटते बाळा डॉक्टरकडं घेऊन जायला लागेल. बघू आता हे काय म्हणतात, म्हणजे डॉक्टर बोलेल ना का 2 दिवसात काय नीट वाटलं तर बघा, म्हणजे तर डॉक्टरलाच दाखवायचं आहे कसं काय ते बरं आहे का नाही आहे. नाहीतर मग आपले छोटे मुलांचे असतात ना, ती पण छोटे मुलांचे आहे, पण काय बोलतात त्याला, पेडिट्रिशियन बोलतात ना, ते छोट्या मुलांच्या डॉक्टरकडं मग न्यायला लागेल त्याला. आज तर आहे नाही तर मला मग संध्याकाळी PMGPत सुद्धा जायचं होतं मला. तो गेल्या वेळेला गेलेला तेव्हा माझा ड्रेस आवडलेला, तर तो सुद्धा घ्यायचा होता. परत असं काय काय आठवतं नंतर जाऊन विसरते. अजून मला अस्तर घ्यायचं आहे, तिथं अस्तर ना बरा पडतो जरा. आता अस्तर घ्यायचं आहे मला. आईने साड्या दिल्यात त्यांच्यावर, तर साडी मी कधी नेसते काय माहिती. जरा गाव बाळ असं 5-6 महिन्याचं झालं ना, मग प्रॉपर अशा साड्या लावायला भेटेल. म्हणजे तोपर्यंत मी कशी गौरांशला स्कूलमध्ये आणि आण करायला जाईल. आता मी याचं काय ड्रॉइंगचं चाललं आहे बघा.
मी नवीन बेडशीट टाकले, छान वाटते. आम्हाला गादीसुद्धा आता घ्यायची आहे, गादी खराब झाली बिलकुल पुरी. बेडसुद्धा खराबच झाल्या. माझ्या लग्नात मामाने घेतलेला, तर तो सुद्धा बघू आत्ता नाही सध्या बदली करायचं, जोपर्यंत चालते तोपर्यंत चालवायचं. नुसतेच पैसे फुकट घालून काय करायचं, म्हणून बोललो बेड चालते तोपर्यंत चालवायचं. फक्त गादी नवीन घ्यायचा विचार आहे, कारण हे पूर्ण वर खाली वर खाली असे झाले. बेड पण तसाच झाला समजा. जाऊ दे, चला बघूया. चला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार करा आणि पॉझिटिव्ह राहायला शिका, सगळं पॉझिटिव्ह होईल. चला मी चहा बनवून घेते पटकन. गौरांशी ये चल खीर दिले. बाळाची परत मालिश आंघोळ आहे. चला आता वाजलेत 11:30 वाजले. आता जेवणाचं काही नाही, कालचं बहुतेक भाजी वगैरे आहे, तर बघूया एक भाजी आईंनी बनवली तर बनवतील. आणि बेड वगैरे आवरले, आता झाडू आईंनी मारलं आहे सगळीकडं, फक्त रूममध्ये मारायचं आहे आमच्या. आणि ती मांडणी काय ती साफ करून घेते. आणि मग माझा ब्लाऊज वगैरे दुपारी बघूया बाळाला झोपून वगैरे, कारण आत्ताशी आंघोळ वगैरे बाकी आहे त्याची. कर लवकर घाल. गौरांशी आता कपडे घालतो, त्यासाठी ते वडे बनवते, गोड वडे, कडक कडक जरा कुडूम कुडूम खाईल तरी तो. तर त्या पद्धतीने बनवते. भांडे झाले थोडीशी होती ती घासून. बघा अशी कडक कडक बनवते, जरा चांगले खाईल तो कडक कडक. तर दोन झाले. तर आता मी बसले व्हिडिओ एडिट करायला. काल काय रात्री करायला भेटलंच नाही, खूप झोप आलेली आणि 2 वाजलेले, त्याच्यामुळं काय नाही झालं. तर आत्तासुद्धा 2 वाजले, आता मी जेवले नाही, आता जेवायचं व्हिडिओ एडिट करत बसले ना त्याच्यात राहिलं. आता जेवते, व्हिडिओ एडिट करून मग टाकले अशी थंबनेल बनवून मला टाकायला लागेल. आता काय माहिती किती वाजता मला मशीनवर बसायला भेटते. आज ब्लाऊज पूर्ण केला पाहिजे, मला हात कटिंग नाही केलं मेन म्हणजे हात कटिंग करायचे आहेत जरा, कंटाळा आला. फ्रीजवरचं थोडं साफ करून घेतलं, आतमधचं साफ करायचं आहे. तर बघूया कसं काय. बाळाला डॉक्टरकडे आज न्यायला नको. बघितलं असाल तुम्ही, आवाज नाही ऐकला आवाज तुम्ही, तुम्हाला मी नंतर ऐकेल रडेल तेव्हा. तर त्याला आता आवाज वगैरे निघतोय छान, जरा बरा झाला आहे, तर जरा मनाला बरं वाटते, बरं आहे. तर मग संध्याकाळी तिकडं न जाता आणि PMGPचा, मला PMGPत काम आहे जरा. आता मी लिहून घेते म्हणजे मला काय काय आणायचं आहे, नाहीतर ना मी विसरून जाते मग नंतर तिथं गेल्यावर. म्हणून आताच एका पानावर लिहून घेते आणि मग तिकडे जाऊन आणायला बरं. पहिलं आता मी जेवून घेते, मला जेवायला लागेल, मला भूक लागली आता. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा मी काय काय घेते शॉपिंग.
आह, ये चने स्वादिष्ट है। अरे बलराम, वहाँ क्या कर रहे हो? यहाँ कोई आ रहा है क्या? ये देख रहा हूँ। अरे बलराम, तुम क्यों इतना परेशान?
मी श्रीखंड खातो. जर <clears throat> blouse शिवायला बसलेली, पण तो पण ते हाताचं अटॅच करता करता वैताग आला झाला आहे तरी.
कुठे रे ते त्याचे औषध आहेत कुठं?
हे बघा, आणि ते इंजेक्शन ते.
इंजेक्शन नाही पाहिजे, ती बॉटल फोडायच लागेल. दोन टाइम चालते ती.
तर कसं वाटलं हो बाळाचा आवाज आला?
असा आवाज केला तो बोलतो औषध नका देऊ. अरे असं थोडी असतं.
पण बरं वाटलं आवाज ऐकून, नाही तर आज परत डॉक्टरकडे न्यायला लागलं असतं त्याला.
अरे डॉक्टरकडे न्यायचं, त्याला त्रास होतोय त्याचं काय?
त्रास पण
स्वेट सिक्स काढायची अशी या.
ही औषधं ती औषधं.
हो ना,
बघते बघा, बघते बघा, तिकडं बघा लवकर.
मला पण दे
माझं एवढं आहे, तुम्ही एवढं सांग कोणाला
मग. आणि यात आहे ना, यातलं घे जा म्हणे.
बघत होता तुमच्याकडं वाकडी मान करून. मी ते बघा तिथं लावलं,
हे बघ गोड पडतंय सगळं खाली शिकडीला.
ते बघा बाळ झोपले नित्यांश. ते नाव पण इथंच आणायचं का?
आण ना.
कारण तिथं आता गणपती येतील तर तिकडे ठेवलं भाऊंच्या इथं. मग गणपती गेल्यावर वाटल्यास तिकडे नेऊ परत.
कशाला?
हां, गौरांश कापूस काढून नुसता वाट लावेल.
चमकी पण पडत राहील. नको ना,
नाही पडत चमकी.
पडतंय.
श्रीखंडवर घासले, तिकडं खोई घेतले. 6 वाजलेत. काय खातोय रे?
पकड चल. मला जाऊ दे, हात धुवून.
काय बघतोय काय माहिती, पडदा बघतोय, थोडं फोटो बघतोय काय माहिती. तिकडंच बघत बसला आणि खेळतोय मस्तपैकी. चला मी पटकन भाकरी करून घेते. तर मंडळी अवतार अजून असंच आहे. आता मी नंतर तयारी करेन. आता मी पडवलची भाजी टाकते. पडवल कापून घेतलं आहे. इथं डाळ टाकले थोडीशी भिजायला. आता पटापट मिरचीवर टाकून घेतं. एका साईडला ताईंनी मशीन लावले आणि बाल झोपले बघा. औरांज गेला खेळायला. 7 वाजायला मला आता दिवाबत्ती करते. पहिलं भाजी टाकते आणि दिवाबत्ती करते, मग तयारी करते. झाकण बघा छोट्या याला मोठा घेतला. भाकरी करून झाल्यात. आता भाजी करते आणि एक भाजी ताई बनवणार आहेत. काय म्हणतात त्याला, वांग्याची. तर आता पटकन मिरचीवर लवकर टाकून घेते, दाखवत बसत नाही आता, खूप टाईम झाला. PMGP तर आई बाबा गेले तर भटजीकडं, कारण म्हणजे सांगायला पूजेचं, गणपतीमध्ये पूजा असणार तर त्याचं. तर मग आता ते आल्यावर आम्ही निघू, म्हणजे त्या बघतील बाळाला. चलो. काय पाहिजे?
काय तर थंड.
हां, पप्पाकडनं 5 रुपीज घे.
अरे, मला थंड पाहिजे.
मग पेप्सी येते त्याने, बघ जा देतात काय पप्पा.
नाही देणार.
जा तिकडं गौरण, माझ्याकडं डोकं मॅट करायला येऊ नको. गौरांनी तर एकदा नुसतं पिडतंय.
तू दे. मग तू दे.
मी नाही देत, माझ्याकडून नाही. मम्मीने सांगितलं तर बोलता पप्पाला जा.
हा.
तुमचे बडबड आहे का? तू बाहेर कोण खेळतंय? हा सांग. अरे ते फिरवू नको. बाहेर कोण खेळतंय ते मला सांग. बघ आता सांगतोय का बघ. नाटक बंद कर ना तुझं. बाहेर कोण खेळतंय लवकर बोल.
कोण नाही.
आता तर बोलला खेळतंय कोण, घेत नाही मला.
अरे, कोण नाही गेलं.
पोरांना सांग मला पण घ्या खेळायला.
मला त्यांची पण.
याचं खेळणं पण विचित्र आहे. खेळणार नाही मी, थांब.
मम्मा, मी काय करू तू सांग.
काय करू तू सांग. तर सांगतोय ते करत नाहीस.
आणि तू सांग ना मला.
पप्पा
काहीतरी ना थंड मला सांग.
काय?
खेळायचं नाही काय, मला बॅगची बारी आहे.
मग बाबांनी 5 रुपये दिले, त्याच्यातनं घ्यायची ना पेप्सी.
अरे, मी विसरला.
हा विसरला तू, काय विसरत नाही.
<laughs> मम्मा, दे ना.
पप्पा, याला 5 रुपीज द्या हो. जा बाहेरूनच आलो आवाजात बोल. बाल झोपले ना, त्याच्यामुळे ते आतमध्ये येऊन तुझ्या आता कानफट. तू ये, तू ये, आता तुला दाखवते मी. जास्त तुला शानपाला आलाय ना.
मग मला आवडेल.
मी इकडं साफ केलंय सगळं. लढत आलाय का तू? जा ना, 5 रुपीज काय नाही आता, जा. सांगू नको मला. माझ्याजवळ बिलकुल यायचं नाही.
प्लीज.
एवढं जीव तोडून ती साफसफाई केली एक तर, आणि याच्यात तो फाडायला आलाय.
नाही नाही.
डोक्याला ताप.
प्लीज.
तू जायत ना, चल.
Mamma, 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 please. Mamma, दे.
गौरज काय असं येड्यासारखं करतो रे?
मम्मा, मला.
पप्पाला 5 रुपीज द्या.
पप्पा.
ओ नुसतं डोकं मॅड करते घरात असला का गौरज. तू बघ ना. येड लागायची पाली आली याच्या ह्याच्यात. चला पटापट भाजी टाकते. वाटण बनवते.
तू जराशी टीव्ही बघ जा. त्या गौरांची टीव्ही बंद करायची. अभ्यास कर जा ना. चल, भाजी टाकली, आता वाटण बनवून घेते.